नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत थोडासा ब्लॉग आणि मस्त अशी रेसिपी शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता मी घरातली कामे पटापटा आवरून घेणार आहे, कारण की सिया उठली तर बाकीची कामे तसेच राहून जातील. ही सगळे हे सगळे काम झाल्यावर मी तुमच्यासोबत मस्त रेसिपी शेअर करणार आहे. ती रेसिपी तुम्ही बघून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटेल, तुम्ही नक्की बघा. आत्या आता सकाळी देवपूजा करत आहे. आम्ही हा तांब्याचा गंगळ दररोज सकाळी रांगोळी काढून त्यामध्ये थोडेसे फुलं टाकून बाहेर ठेवत असतो. आता सिया पण खूपच लवकर उठली आज.
बुबू प्यायचं तुला? बुबू प्यायचं?
एवढं लवकर कशाला उठली?
प्यायचं तुला बाळा? ओ बाबू, लय गरम आहे, लय गरम आहे शिवू.
सिया, ए सिऊ.
चला तर आज सकाळची सर्व कामे आवरून झालेली आहे आणि मी पण अशी छानपैकी तयार होऊन आलेली आहे. म्हटलं चला आज एखादी रेसिपी बनवूया जी लहान मुलांसाठी किंवा नाश्त्यासाठी पण चांगली असते. मग आज मी बनवत आहे मुंगाच्या डाळीचे सँडविच. चला सँडविचसाठी लागणारी सामग्री बघूया. मुंगाची डाळी सँडविच बनवण्यासाठी मुंगाची डाळ चार ते पाच तास भिजवून घेतलेली आहे. किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा, फ्रेश दही, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, बारीक रवा, मीठ, आलं लसूण paste, cheese slices, green chilli sauce, pizza sauce, लाल मिर्च बारीक केलेल्या. चला मुंगाची डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया आणि हे सर्व साहित्य त्यामध्ये ॲड करून घेऊया. चला मिक्सरमध्ये मस्त मुंगाची डाळ बारीक दळून घेऊया. थोडी थोडी करून दळायची आहे. त्यामध्ये या चार ते पाच हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आणि आलं लसूण पेस्ट पण टाकून घ्यायची. गरज असेल तर थो थोडेसे पाणी ॲड करून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व डाळ आपल्याला दळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली सर्व डाळ दळून तयार आहे. जास्त पातळ पण करायचं नाही बॅटर.
मुगाची डाळ अशा प्रकारे दळून तयार आहे. त्यामध्ये आपण घालणार आहोत एक वाटी रवा, एक वाटी दही, बारीक किसलेले गाजर, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, ग्रीन चिली सॉस, थोडासा इनो, चवीनुसार मीठ. हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून वीस मिनिटे झाकून ठेवूया. अशा प्रकारे आपलं सर्व मिश्रण मिक्स करून वीस मिनिटे झाकून ठेवून आणि त्यानंतर आपण सँडविच बनायला घेऊया. चला, आपलं बॅटर मस्त असं वीस मिनिट भिजवून तयार आहे. आता सँडविच बनायला घेऊया. मी सँडविच बनवण्यासाठी सँडविच टोस्टर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे असे सँडविच टोस्टर नसेल तर तुम्ही आप्याच्या भांड्यामध्ये आप्पे पण बनवू शकता, ते पण छान लागतात. असेल तर अतिउत्तम. मी आता सँडविच बनवून घेते यामध्ये. चला, आता यामध्ये बटर टाकून घेऊया. यानंतर मुगाच्या डाळीचे बॅटर टाकून घ्यायचे आहे. बटर लावून झालेलं आहे. आता यामध्ये डाळीचे बॅटर टाकून घेऊया. अशा प्रकारे बॅटर टाकून त्यामध्ये चीज स्लाइस टाकून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर चीज स्लाइस नसेल तर तुम्ही ते स्किप पण करू शकता. त्यानंतर ऑर्गॅनो टाकून घ्यायचं, Pizza sauce, red chilli sauce व्यवस्थित पांगून घ्यायचं सर्वीकडे. थोडेसे वरतून पण डाळीचे ब बॅटर टाकून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण सँडविच बनवून घेतलेले आहे. आता वरच्या पण बाजूने बटर लावून सँडविच दोन्ही बाजूने भाजून घेऊया. कमी गॅसवर मस्तपैकी दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचे आहे.
चला, अशा प्रकारे आपले मुंगाच्या डाळीचे बिना ब्रेडचे सँडविच बनवून तयार आहे. ते आता एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा किती छान असे आपले सँडविच बनवून तयार आहे. ते आता असे मध्यभागी कट करून घ्यायचे आहे. आपलं कट करून झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान असे सँडविच बनवून तयार झालेले आहे. बघा किती सोप्या पद्धतीने मी मुगाच्या डाळीचे बिना ब्रेडचे सँडविच बनवलेले आहे. हे सँडविच तुम्ही मुलांच्या डब्यासाठी किंवा लहान मुलांसाठी पण बनवू शकता. एकदा नक्की बनवून बघा, कसे झाले कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा.